सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. कार्तिकी पूजेचा वाद हा मिटलेला आहे. कार्तिकीची पूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. विठुरायाच्या पूजेचा मान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला गेलाय. महाराष्ट्रामध्ये दोन उपमुख्यमंत्री असल्यानं मंदिर समितीसमोर पेच निर्माण झाला होता, मात्र आता हा पेच मिटलेला आहे. एकनाथ शिंदे यांना यावर्षीचा पूजेचा मान दिला गेलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्यासोबत जोडलेले आहेत. संतोष, दोन उपमुख्यमंत्री असल्यामुळे मंदिर समितीसमोर मोठा पेच होता, मात्र एकनाथ शिंदे यांना यावर्षीच्या पूजेचा मान दिलेला आहे. कसा निर्णय झाला हा?
हो नक्की, विठ्ठलाची आषाढीची शासकीय महापूजा मुख्यमंत्री करत असतात, तर कार्तिकीची महापूजा उपमुख्यमंत्री करत असतात. दोन उपमुख्यमंत्री असल्यामुळे मंदिर समितीसमोर पेच निर्माण झाला होता की कोणाच्या हस्ते महापूजा करायची. मात्र मंदिर समितीने विधी व न्याय विभागाशी चर्चा करून आम्ही याबाबत स्पष्टीकरण देऊ किंवा स्पष्ट भूमिका मांडू असं काही तासापूर्वी सांगितलं होतं. आता मात्र मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी स्पष्ट केलेलं आहे की कार्तिकीची महापूजा हे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते संपन्न होईल. संबंधित विभागाशी चर्चा विचार विमर्शांती हा निर्णय घेण्यात असल्याचं प्राथमिक माहिती मिळत आहे.
धन्यवाद संतोष दिलेल्या माहितीबद्दल.